कसं असते?
तुळजापूर तालुक्यातील बाभळगाव येथील राष्ट्रीय महामार्ग 65 तलावावरील पुलास संरक्षक कठडे नसल्याने आज दिनांक 24 रोजी सांगोला हैदराबाद ही बस पुलाखाली कोसळली. यामध्ये 20 प्रवासी बालंबाल बचावले.
कटड्याचा फोटो काढू द्या अगोदर.
बस पुलावरून जात असताना कठडे नसल्यामुळे नियंत्रण सुटल्याने ती थेट पुलाखाली कोसळली.
कटडे किती व्यवस्थित आहेत बघा.
या भयानक अपघातात सुमारे 20 प्रवाशांना वाचवण्यात आले, मात्र किरकोळ दुखापत झालेल्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांच्या गलथान कारभाराने कळस केला आहे.
कसं असते?
बाभळगाव येथील तलावावरील जुन्या पुलाचे कठडे जीर्ण झाले आहे. काही ठिकाणी निखळून पडले आहे. आता तरी या अधिकाऱ्यांना जाग येणार का, असा प्रश्न प्रवाशातून उपस्थित केला जात आहे.
कटड्याचा फोटो काढू द्या अगोदर. कटडे किती व्यवस्थित आहेत बघा.